राज्यामध्ये शुक्रवारी चौऱ्याऐंशी नवे कोविड रुग्ण आढळलेत. त्यामध्ये मुंबईमध्ये सर्वाधिक म्हणजे बत्तीस, ठाण्यामध्ये चौदा, पुण्यामध्ये एकोणीस तर pimpri-chinchwad मध्ये तीन रुग्णांची नोंद झाली आहे. सद्यस्थितीमध्ये चारशे सदुसष्ट रुग्ण सक्रिय असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. राज्यामध्ये आतापर्यंत सात कोविड रुग्णांचा मृत्यू झालाय. हे रुग्ण आधीपासूनच विविध गंभीर आजारांनी ग्रस्त होते. मृत्युमुखी पडलेल्या रुग्णांमध्ये काहींना मूत्रपिंड विकार, मेंदू विकार, मधुमेह, फुफ्फुसाचे विकार आणि इतर सहव्याधी होत्या. कोविडचे रुग्ण तुरळक प्रमाणात आढळत असून नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नसल्याचं सार्वजनिक आरोग्य आरोग्य विभागानं स्पष्ट केलंय. कोविड रुग्णांची संख्या सध्या झपाट्यानं वाढतीये, पण काळजी करण्याचं कारण नाही. काळजी घ्या, सातत्यानं masks चा वापर करा, तोंडाला नाकाला हात लावणं टाळा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. मुंबईमध्ये सर्वाधिक बत्तीस, ठाण्यामध्ये चौदा तर पुण्यामध्ये काल नवे एकोणीस रुग्ण आढळले.